नमस्कार मित्र हो मित्र तुम्हाला किंवा तुमच्या आसपास एखाद्या व्यक्तीला किंवा तुमच्या संबंधित एखाद्या व्यक्तीला जर काही मानसिक समस्या जाणवत असतील किंवा मानसिक विकार जाणवत असेल तर त्यांच्यामध्ये ही प्रमुख दहा लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. या दहापैकी किमान सहा किंवा सहापेक्षा जास्त लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील तर तुम्हाला नक्कीच मानसोपचार तज्ज्ञाचा किंवा सायकोथेरपीचा सल्ला घेणं हे अतिशय आवश्यक आहे. मग कुठली दहा लक्षणं आहेत? तर या दहा लक्षणांच्यामध्ये पहिलं आहे सतत विचार करणे. ही लोकं कंटिन्युअस विचार करत असतात, सारखं सारखं विचार करून त्यांचं डोकं तापल्यासारखं त्यांना जाणवं लागते. इतकं विचार करतात, त्यांच्या डोक्यामध्ये कंटिन्यू नॉर्मल माणसापेक्षा यांच्या विचारांची फ्रिक्वेन्सी ही जास्ती असते आणि विचारामध्ये हे सतत निगेटिव्ह विचार करत असतात, अति विचार करतात, सतत विचार करतात आणि निगेटिव्ह विचार करतात. यामध्ये असं झालं तर तसं झालं तर मग असं झालं तर असं, तसं झालं तर तसं, असं काल्पनिक अनावश्यक विचार ते करत जातात आणि त्या विचारांची ती साखळी तयार व्हायला लागते. यामध्ये दुसरा आहे अस्वस्थपणा. ज्या लोकांना मानसिक समस्या जाणवतात त्यांच्यामध्ये हे प्रमुख लक्षण आहे की त्यांचं मन हे नेहमी अस्वस्थ असते, बेचैन त्यांना जाणवत असते, त्यांना कुठेही मन स्थिर होत नाही, फोकस होत नाही, कुठली गोष्ट करताना तिथं मन एकाग्र करू शकत नाही, त्यांना नेहमी अस्वस्थ बेचैन वाटतंय. हा प्रमाण विकाराचं जर वाढलं असेल तर त्यांना एका जागी बसू पण शकत नाही, तिकडे तिकडे ते रखरख करत असं वरवर फिरत असतात, असं त्यांची अवस्था असते. तिसरं आहे झोप कमी किंवा जास्त. ज्यांना मानसिक समस्या आहेत त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला ही समस्या बघायला मिळते की त्यांची झोप उडते. बरेच लोक असं सांगतात की मला रात्री उशिरापर्यंत झोप येत नाही, अगदी रात्री उशिरा झोप येते. काही लोक असं सांगतात मला झोप लागते पण उशिरा तीनच्या दरम्यान मला जाग येते आणि मग परत झोप लागत नाही, असं काही लोक सांगत असतात. म्हणजे त्यांचा झोपेचा प्रॉब्लेम असतो. काही लोकांच्या बाबतीत झोप जास्त असते, अतिविचार केल्यामुळं मानसिक थकवा येतोय आणि मानसिक थकवा आल्यामुळं त्यांना झोप जास्त असते. तर काही लोकांच्या बाबतीत झोप कमी असेल, काही लोकांच्या बाबतीत जास्त झोप असते. त्यानंतर आहे निरुत्साहीपणा, डिसमूड वाटणे, हेही बर लक्षण बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. त्यांचं मन असं निरुत्साही असते, फ्रेश वाटत नाही दिवसभर, त्यांना दिवसभर कंटाळा वाटतोय आणि कशात इंटरेस्ट वाटत नाही, गप बसावं असं वाटतंय, मग उदास वाटायला लागतंय, अशा प्रकारची लक्षणं त्यांच्या बाबतीत जाणवायला लागतात. काही लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते शंका, संशय. मनामध्ये वेगळ्या प्रकारच्या शंका येत असतात, निगेटिव्ह विचार, स्वतःबद्दलच्या शंका, मला हे जमेल काय, जमलं नाही तर, चुकलं तर, अशा प्रकारच्या शंका, किंवा बाहेरच्या लोकांच्याबद्दल शंका, घरच्यांच्याबद्दल शंका, अशा वेगळ्या प्रकारच्या शंका, किंवा आपल्याला काय होईल काही शंका, काय झालंय काय असं वाटणे, अशा प्रकारची शंका, किंवा कुठल्याही प्रकारची शंका, निगेटिव्ह विचार, ज्याला असं लोक म्हणतात की निगेटिव्ह विचार मला येते, तर ॲक्च्युली ते शंका असतात, भ्रम असतं.
त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत भुकेच्या समस्या, भूक मंदावणे हे लक्षण बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते की त्यांना भूक लागत नाही. बऱ्याच जण लोकांच्या बाबतीत ते सांगतात की मला भूक लागत नाही, पण त्यांना काही लोकांना असं जाणवतंय की त्यांना भूक आहे, फक्त जेवणामध्ये इंटरेस्ट नाही, जेवू वाटत नाही, काही खाऊ वाटत नाही, काही करू वाटत नाही आणि त्यामुळे ते जेवत नाहीत. आणि काही लोकांना ॲक्च्युअल भूक लागत नाही, म्हणजे भूक लागत नाही अशी पण समस्या असते, किंवा जेवू वाटत नाही, जेवणात इंटरेस्ट वाटत नाही, काही चविष्ट दिलं तरी खाऊ वाटत नाही, असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत एकटेपणा जाणवतोय. ज्यांना मानसिक समस्या आहेत असे लोक, बरेच लोक हे एकटे राहणं पसंत करतात. ते लोकांच्यात मिसळत नाही, कुठं बाहेर जायला त्यांना आवडत नाही, कुठं गर्दीत मिसळायला त्यांना आवडत नाही, त्यांना एकटं आवडते, गप बसू वाटते, घरात कोणाशी बोलू वाटत नाही, मित्रांच्यामध्ये जाऊ वाटत नाही. जास्त करून ते एकटे राहणं पसंत करतात. किंवा कार्यक्रमात, पाहुण्यांच्यात, घरात कुणी आलं तरी ते खोलीतून बाहेर येत नाहीत, ते नेहमी एकटं राहतात, असं त्यांच्या बाबतीत आपल्याला सभा बघायला मिळते. बरेच लोक या एकटं राहण्याच्या समस्येमुळं कामाला जाणंसुद्धा टाळतात, कामाला पण त्यांना जायला आवडत नाही. आणि काही लोक असे असतात की ज्यांना नोकरी सोडू सोडू वाटते, ही एकटेपणाची त्यांची समस्या आहे, त्यांना एकटं जाणावं लागते. त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत सहनशीलता कमी होते. सहनशीलता कमी म्हणजे काय की सतत डोक्यात विचार करून, सतत चिंता करून, सतत निगेटिव्ह विचार करून त्यांचं मन डोकं तापल्यासारखं झा झालेलं असतंय, डोकं ताणल्यासारखं जड असं त्यांना वाटायला लागते आणि यातून त्यांना काही गोष्ट सहनच व्हायला लागत नाही, ते लगेच चिडतात. काही लोक अति चिडतात, काही लोक अति प्रमाणात राग करतात. काही लोक असे असतात की ज्यांना सहन होत नाही, म्हणजे आवाज जरी एखादा झाला तरी त्यांना सहन होत नाही, चिडचिड करायला लागतात. कुणी काय बोललं तरी सहन होत नाही, त्यांना कुणी काय चांगलं सांगितलं जरी एकसारखं तरी ते चिडचिड करतात, त्यांची सहनशीलता पूर्णपणे संपलेली असते. त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत असं आहे अनामिक भीती, हे बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते मानसिक समस्यामध्ये की त्यांना अननोन फिअर आहे, कसली तरी भीती आहे, कसलीही सांगता येत नाही, पण छाती दरदरते, प्रेशर आल्यासारखं वाटतंय, कसला तरी दबाव मनावर असल्यासारखं वाटतंय आणि नेहमी ते भीतीच्या छायामध्ये असतात. काही लोकांच्या बाबतीत असं असतं की सतत त्या भीतीच्या वातावरणामुळे त्यांचं त्यांना बी पी वाढलेलं जाणवतं आहे. आहे तर भीती, पण लक्षण काय दिसतंय की त्यांचं बी पी वाढलेलं आहे. तर हे भीतीचं हे बऱ्याच जणांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर काही लोकांच्या बाबतीत असं आहे की त्यांच्यामध्ये सुसायडल थॉट्स येतात, आत्महत्येचे विचार येत असतात. मग त्यांना हे आत्महत्येचे विचार ही पुढची स्टेप आहे. काही दिवस जर ट्रीटमेंटला वेळ लागला किंवा उपचार घ्यायला वेळ लागला तर त्याच्यामध्ये पुढे जाऊन आत्महत्येचे विचार येऊ शकतात, जेवण नकोसं वाटू लागते, ते पूर्णपणे डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात आणि मनामध्ये आत्महत्या करावं, जगण्यात काय अर्थ नाही, जीवनात काय अर्थ नाही, जगून काय उपयोग नाही, अशा प्रकारचे विचार ते करत असतात. आणखीन पुढे वाढून वाढल्यानंतर काही लोक आत्महत्येचा प्रयत्नसुद्धा करताना आपल्याला बघायला मिळत आहे. मग ही काही दहा प्रमुख लक्षणे आहेत की जी आपल्याला मानसिक समस्यांमध्ये बघायला मिळतात.
मित्रांनो, मानसिक समस्यांमध्ये डिटेल बोलायचं झालं तर अजून भरपूर लक्षणं सांगता येईल, पण ही काही प्रमुख लक्षणं आहेत, मेजर लक्षणं आहेत की ज्यांना या दहापैकी किमान सहा किंवा सहापेक्षा जास्त लक्षणं जाणवत असतील आपल्यामध्ये, तर त्यांनी नक्कीच मानसोपचार तज्ज्ञाकडे किंवा सायकोथेरपिस्टकडे जाणे, काउन्सिलरकडे जाणे हे अतिशय आवश्यक आहे. त्यांचा सल्ला घेणे अतिशय आवश्यक आहे. मित्रांनो, वेळच्या वेळी अशा प्रकारच्या मानसिक समस्यावर उपचार झाले नाही तर विकार हा वाढू शकतो आणि वाढल्यानंतर मग पुन्हा आणखी जास्त त्रास होतो, याचं प्रमाण आणखी जास्त होतं, तीव्र व्हायला लागते. मानसिक समस्या या मानसिक विकार हे मोजता येत नाही ॲक्च्युली. जसं आपण एखाद्याचा ताप मोजतोय, एखाद्याचं इतर वेगवेगळे आजार आपल्याला चेक करता येतात, शुगर चेक करता येते, तसं मानसिक आजार तपासता येत नाही. त्याच्या लक्षणांच्या तीव्रतेवरून आपण सांगू शकतो किंवा किती वर्षापासून हा त्रास आहे याच्यावरून आपण सांगू शकतोय की ज्यांना या दहापैकी किमान सहा किंवा सहापेक्षा जास्त लक्षणं जाणवत असतील आपल्यामध्ये, तर त्यांनी नक्कीच मानसोपचार तज्ज्ञाकडे किंवा सायकोथेरपिस्टकडे जाणे, काउन्सिलरकडे जाणे हे अतिशय आवश्यक आहे. त्यांचा सल्ला घेणे अतिशय आवश्यक आहे. मित्रांनो, वेळच्या वेळी अशा प्रकारच्या मानसिक समस्यावर उपचार झाले नाही तर विकार हा वाढू शकतो आणि वाढल्यानंतर मग पुन्हा आणखी जास्त त्रास होतो, याचं प्रमाण आणखी जास्त होतं, तीव्र व्हायला लागते. मानसिक समस्या या मानसिक विकार हे मोजता येत नाही ॲक्च्युली. जसं आपण एखाद्याचा ताप मोजतोय, एखाद्याचं इतर वेगवेगळे आजार आपल्याला चेक करता येतात, शुगर चेक करता येते, तसं मानसिक आजार तपासता येत नाही. त्याच्या लक्षणांच्या तीव्रतेवरून आपण सांगू शकतो किंवा किती वर्षापासून हा त्रास आहे याच्यावरून आपण सांगू शकतोय की ही त्याची तीव्रता किती आहे किंवा गांभीर्य किती आहे. तरी पण या सहापेक्षा जास्त लक्षणं असतील तर अतिशय महत्त्वाचं आहे की एखाद्या तज्ज्ञाला दाखवणं. मित्रो, तुमच्यापैकी जर कुणालाही अशा प्रकारच्या समस्या जाणवत असतील तर तुम्ही नक्कीच मला व्हॉट्सअप करू शकताय. माझा नंबर आहे शहाऐंशी शून्य शून्य चोपन्न शून्य शून्य पंचावन्न. Thank you.